Hi hello नमस्कार, मी प्रतिभा स्वागत करते तुमचं माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण ना एक अशी रेसिपी बघणार आहे, म्हणजेच आता मी शेंगदाण्याची गुडदाणी कशी बनवायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. शेंगदाण्याची चक्की आपण गुळापासून बनवतो, पण इकडे मी साखरेचा वापर करून मी आज शेंगदाण्याची गुडदाणी बनवणार आहे. तर सध्या आता नागपंचमीचा उपवास देखील येतोय आणि श्रावण महिना पण आहे, त्यामुळे श्रावण महिन्यात पण भरपूर आपले उपवास वगैरे असतात, त्यामुळे हे उपवासाला पण अगदी चालते. चला तर मग आता सोप्या पद्धतीने ही शेंगदाण्याची गुडदाणी कशी बनवायची त्याची रेसिपी आपण बघू आणि तुम्हाला देखील दाखवते. जर तुम्हाला आवडली तर नक्की ट्राय करा, कशी झाले ते पण मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करू. गुडदाणी करण्यासाठी इथे मी दोन वाट्या शेंगदाणे घेतलेले आहेत, तसेच दोन वाट्या साखर घेतलेली आहे. इथे मी समप्रमाण वापरलेलं आहे कारण आपल्याला गुडदाणी करायची आहे. जर साखर कमी पडली तर गुडदाणी व्यवस्थित होत नाही, त्याच्या वड्या व्यवस्थित पडत नाहीत, त्यामुळे समप्रमाणातच गुडदाणीला साखर वापरायची आहे. तर इथे मी जाडा शेंगदाणा घेतलेला आहे, तुम्ही कुठलाही वापरू शकता, कुठलाही लहान किंवा मोठ्या शेंगदाण्याची गुडदाणी छानच होते. तर प्रथम आपण शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे भाजण्यासाठी इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. आता मी यामध्ये शेंगदाणे घालून घेणार आहे. सुरुवातीला कढई छान गरम करून घ्यायची आहे, मग नंतर आपल्याला मंद गॅसवरती शेंगदाणे मस्त असे भाजून घ्यायचे आहेत. एकसारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे सर्व बाजूने एकसारखे शेंगदाणे भाजून होतील. गुडदाणी करण्यासाठी आपल्याला शेंगदाण्याची वरची साल काढून घ्यायची आहेत आणि याच्या खापळ्या करून घ्यायच्या असतात, त्यामुळे हे शेंगदाणे व्यवस्थित भाजले गेले पाहिजेत, म्हणजे व्यवस्थित याचा वरचा जो पाला असतो निघून जातो. तुम्ही पाहू शकता आपले शेंगदाणे मस्त असे भाजलेले आहेत. आता आपण गॅस बंद करूयात आणि हे शेंगदाणे पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. नंतरच आपल्याला याचा वरचा पाला व्यवस्थित काढता येईल. इथे आपले शेंगदाणे छान असे थंड झाले आहेत, तर आपण याचा वरचा जो पाला असतो तो काढून घेऊया. तर अशा पद्धतीने चोळून चोळून आपण याला याचा वरचा पाला काढून घ्यायचा आहे आणि शेंगदाण्याच्या अशा खापळ्या करून घ्यायच्या आहेत. हे पहा, अशा पद्धतीने याच्या खापळ्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता शेंगदाणा भाजल्यानंतर याचा पाला सहज निघतो आहे, अगदी पांढरे शुभ्र शेंगदाणे होतात. अशाच पद्धतीने आपण सर्व शेंगदाण्याचा पाला काढून घेऊयात. इथे मी सर्व शेंगदाण्यांचा पाला काढून घेतलेला आहे आणि याच्या अशा खापळ्या करून घेतलेल्या आहेत.
आता आपण पाक करायला घेऊयात. इथे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये साखर घालूयात, यामध्ये पाणी घालूयात. पूर्ण एक ग्लास पाणी मी या साखरेसाठी घातलेले आहे. आता आपल्याला एकसारखे ढवळत या साखरेचा पाक करून घ्यायचा आहे. या साखरेच्या पाकाला उकळी येते तोपर्यंत आपण ताटांना तूप लावून घेऊया. इथे मी दोन ताटे घेतलेली आहेत, तर आपण याला तूप लावून घेऊयात. भरपूर या ताटांना तूप लावून घ्यायचं आहे, मग परत आपली गुडदाणी सहज निघतात आणि तुपामुळे गुडदाणी चवीला सुद्धा छान लागते, त्यामुळे ताटाला भरपूर असं तूप लावून घ्यायचं आहे. इथे आपली साखर पूर्णपणे विरघळलेली आहे आणि या पाकाला उकळी आली आहे. गुडदाणीसाठी गोळीचा पाक करावा लागतो, त्यामुळे जेव्हा गोळीचा पाक तयार होतो तेव्हा शेंगदाणे घालून पटकन तो ताटामध्ये ओतावा लागतो. त्यासाठी आपल्याला ताटांना अगोदरच तूप लावून ठेवायचं आहे, म्हणजे पटकन परत हे मिश्रण ताटामध्ये ओतता येतं. एकसारखं ढवळत हा पाक आपल्याला करून घ्यायचा आहे. गॅसची फुल फ्लेम ठेवून हा पाक पटकन तयार होतो. इथे जवळजवळ आपला पाक तयार झालेला आहे. मी इथे एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे, यामध्ये आपण हा पाक आला आहे का ते पाहूया आणि यामध्ये थोडासा पाक घालायचा आणि तुम्ही बघू शकता इकडे पाकाची गोळी होतीये आणि हाताला सुद्धा याची गोळी चिटकते, याचा अर्थ आपला पाक तयार आहे. तर आपण आता गॅस बंद करूयात आणि शेंगदाणे यामध्ये घालून पटकन हे ताटामध्ये ओतूयात. मी गॅस बंद केलेला आहे. आता यामध्ये आपण शेंगदाणे घालूयात. आता या पाकामध्ये हे शेंगदाणे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि पटकन आपण ज्या ताटांना तूप लावलेलं आहे त्यामध्ये हे शेंगदाणे ओतूयात. हे छान मिक्स झालंय. आता आपण ताटामध्ये हे ओतूया. आता हे मिश्रण व्यवस्थित ताटामध्ये पसरून घ्यायचे आहे. आता हे दोन्ही ताटे आपल्याला असेच एक तासभर ठेवायचे आहेत, म्हणजे छान याची गुडदाणी तयार होते. पाक जर परफेक्ट झाला तर गुडदाणी सुद्धा एकदम परफेक्ट होते. अगदी एक तास फक्त ही गुडदाणी मी वाळवून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता या ताटातून आपण बाहेर काढूया. ताट थोडंसं असं हाताने प्रेस करायचं खालून, म्हणजे गुडदाणी पटकन निघते. एक हात वरून लावायचा आणि एक हाताने थोडंसं या खाली प्रेस करून तुम्ही पाहू शकता एकदम मस्त अशी आपली गुडदाणी तयार आहे. अगदी मस्त झालेली आहे. साखरेचं प्रमाण सुद्धा तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट झालेले आहे. आता ही गुडदाणी आपण ठेवूयात. याच पद्धतीने दुसरी गुडदाणी पण आपण काढून घेतलेली आहे. याचं पण मस्त अशा वड्या पडलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. एकदम मस्तच अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट होणारी ही उपवासाला चालणारी गुडदाणी तयार आहे. तर आपण खास नागपंचमीसाठी ही रेसिपी केलेली आहे. एकदम परफेक्ट, एकदम मस्त ही गुडदाणी झालेली आहे. अगदी मस्त वड्या पडलेल्या आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला जर ही सोपी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.